आज सांगोला शहर शिवसेनेच्या वतीनं आमचे नेते ज्ञानेश्वर उर्फ माऊली तेली व आसमीरबाई तांबोळी यांनी गोंधळी गल्लीमध्ये जगदंब प्रतिष्ठान आयोजित आरतीचा मान आमच्या युवा सेनेचे जिल्ह्याचे नेते सागरजी पाटील साहेब तसेच तालुकाध्यक्ष मी दादा लवटे आम्हा दोघांनाही मान दिला आणि आज आठवी माळ आमच्या दोघांच्या वतीनं देवीला अर्पण करण्याचं आम्हा दोघांना भाग्य लाभलं. या ठिकाणी माऊली तेली यांच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व भाविक भक्तांना फराळ वाटपाचाही कार्यक्रम केलं. मी सांगोला तालुका शिवसेना, युवा सेना व सांगोला शहर सेनेच्या वतीनं या ठिकाणी देवीच्या सर्व भाविक भक्तांना या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो. तसे- तसेच उद्या येणाऱ्या उद्या येणाऱ्या दसऱ्याच्याही मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माऊली यांच्या माध्यमातून निश्चितपणे या शहरामध्ये सर्वच भाविक भक्तांना नेहमी सामावून घेऊन वेगवेगळे सण केले जातात. माऊलींनी या शहरामध्ये आश्मीर तांबोळी आणि माऊली यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी डिजिटल लावण्यात आले. सर्व देवीच्या भाविक भक्तांना या ठिकाणी एकत्र बोलवून दररोज फराळाचा कार्यक्रम आणि देवीची खूप मोठी महाआरती आयोजित केली जाते. निश्चितपणे आई तुळजाभवानी जगदंबा माऊलीच्या मागं, आश्मीरजींच्या मागं व या सांगोला तालुका शिवसेनेच्या पाठीमागं निश्चितपणे राहील. आणि तुम्ही जे वेगवेगळे या ठिकाणी कार्यक्रम घेता, या कार्यक्रमाला सांगोला तालुका शिवसेनेच्या वतीनं मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो.